मला या ताईंना सांगायचं आहे की मी जीव दिल्याच्या नंतर, बाबा मी मेल्याच्या नंतर यांना काय मिळणार आहे नेमकं, मला त्यांना हे विचारायचं आहे. मला सरळ सरळ अशी कमेंट करतात की जा बाबा तिकडं जीव देऊन टाक, मरून जा, असं काय काय मला त्या ताईनं त्या कमेंटमध्ये एवढं काय काय घाण पण बोलली ना, म्हणजे मला त्यांचं नाव पण घ्यायचं नाही आणि त्यांची ती कमेंट पण थंबनेलला वगैरे लावायची नाही. आधीच ते कमेंट थंबनेलला लावल्यामुळं खूप चर्चा झाली. एक दोन तीन जणी आहेत त्या, त्या नुसतं त्या चर्चेवरती असतात की थंबनेलला कमेंट, थंबनेलला कमेंट आणि त्याच्यावरूनच व्हिडिओ बनवायला आहे कंटेंट म्हणून असं बोलतात. त्यामुळं मला ती कमेंट पण टाकायची नाही आहे. पिन केलं आहे ती कमेंट, ती बघा तुम्ही सर्वांनी याच्या अगोदरची व्हिडिओमध्ये. मला एवढं घाण बोललं ना त्या ताईनं, काय होत आहे, काय भेटेल तुम्हाला मी मेल्याच्या नंतर? आ नाही नाही, मी तुम्हाला काय मागतोय का तुम्ही मला काय देताय का मी तुम्हाला काय दिलंय, मी काय तुमचं बांध खेचलाय, काय केलंय हो ताई म्हणून तुम्ही एक लेडीज असून असं मला कमेंट करता की बाबा जीव दे की तिकडं जाऊन म्हणून. बरं जाऊ द्या, मी जीव देऊन टाकतो. माझ्या लेकरांना काय तुम्ही येऊन सांभाळणार नंतर? माझ्या आईवडिलांना कोण बघणार मागटनं, तुम्ही बघणार? नाही, तुम्ही सांगा, तुम्ही जबाबदारी घेता का माझ्या आईवडिलांना येऊन सांभाळा, माझ्या लेकरांना सांभाळा? म्हणजे मी जीव देऊन मोकळा होतो. मोकळा हो की बाबा एकदाचाच जीव देऊन. किती कमेंट टोचली मला ती तुमची, किती काय काय बोललात तुम्ही त्यामध्ये. कधीच मी तुम्हाला वाईट बोललोय, तुम्हाला शिवीगाळ केलोय का? तुम्ही मला म्हणतोय मी, तुम्ही मला पहिलं शिवीगाळ केलाय. विनाकारण कधीच न कमेंट करणाऱ्या ताई तुम्ही, आणि म्हणता खूप दिवस झाले तुझं व्हिडिओ बघते म्हणून, तुझे नाटकं बघते, असं तसं एवढं घाण घाण बोललात ना ताई तुम्ही. अजून पण ताई म्हणून म्हणतोय तुम्हाला, जाऊ द्या, तुमच्या मनात बाबा मला मेलेलं बघायचंच असेल हे पण सांगून टाका की मी कसा जीव देऊ, औषध पिऊन देऊ, फास लावून घेऊ की काय जाळून जुळून घेऊ. मन भरून आलं बरं का माझा. एवढी खालच्या पातळीत जाऊन कमेंट केली ताईनं, अजून पण ताईच म्हणून म्हणतो. मला केला ती केला ताई, कोणाला दुसऱ्याला तरी नका करत जाऊ. माझ्या मागं 3-4 जीव आहेत, त्यांचं कसं होणार हो? एखादा माणूस जर खरं दुःखात असेल तर तुमच्या तशा कमेंट बघून तो खरंच जीव देऊन जाईल.
मला पण इच्छा व्हायली मग मरायची आता. तुम्ही म्हटलात तर सांगून टाका, काय दावा घेऊन येऊन बसू का? इथं झाड आहे वरती, बघितलं ना, या झाडालाच लटकू का? इथं कोण बघत पण नाही वरती येऊन. म्हणजे काय नेमकं काय मिळालं असेल ताई तुम्हाला अशी कमेंट करून की बाबा जीव देऊन टाक, मर तिकडं. दोन तीनदा कमेंट केली, एकच कमेंट भली मोठी. म्हणजे त्यांना वाटलं असेल मी रिमूव्ह करेल, एखाद वेळेस करेल, दुसऱ्यांदा तरी म्हणजे मी बघेल नाही बघेल, म्हणून त्यांना असं केलं असेल. एकतर मी माझ्या टेन्शनात, एकतर मी माझ्या दुःखात. काय नाही होत म्हणे, विधवा बाया जगत नाहीत का, जगल तशीच ती पूजा पण, तिनं जगायच लागली की. लेकरं माझ्याजवळ होते एवढं लक्षात ठेवा, मी सांभाळ केलाय लेकरांचा एवढं लक्षात ठेवा. मन भरून आलंय माझं, एवढं मन भरून आलंय ना, एवढं वाईट वाटतंय मला की या ताईंना काय मिळालं असेल अशी कमेंट करून हो. मी मेल्याच्या नंतर घ्या तुम्ही जबाबदारी माझी पूर्णपणे, माझ्या मागे जे आहेत ना त्यांची जबाबदारी तुम्ही घ्या, मरून जातो. तुम्हाला रुपये मागितलाय, तुम्ही मला दिलाय, कशामुळं? का तुमचं शेत खेचून घेतलाय मी? काय म्हणून अशी कमेंट केली तुम्ही की मर? मरतोच मी, फक्त तुम्ही सांगा कशा पद्धतीनं मरू, औषध पिऊन मरू, काय काय नेमका पर्याय असतात ना ऑप्शन, त्या ऑप्शनमधलं एक सिलेक्ट करून तुम्ही मला सांगा, मरून जातो. जरा तुम्हाला पण लेकरं बाळा असतील, भाऊ असतील, भाऊ तर असेलच, जर भाऊ नसेल बाप तर असेल, जर बाप पण नसेल लेकरं तरी असतील. तुमच्या लेकरांना, तुमच्या भावाला, तुमच्या बापाला तुम्ही असंच म्हणचाल. बोलण्याची पण पद्धत असते ताई. माझ्या सर्व बहिणींची कमेंट एवढी चांगली असते ना, एवढ्या टेन्शनमध्ये होतो, एवढ्या दुःखामध्ये होतो, तरी त्यांनी मला सावरलंय. त्यांच्या कमेंटवरनं मी स्वतःला सावरलंय. भरपूर ताई आहेत, कल्पना ताई आहे, रोहिणी ताई आहे, सुजाता ताई आहे, निमू ताई आहे.
वंदनाताई आहे, खूप साऱ्या ताई आहेत बरं का. सविताताई आहे, संगीताताई आहे, वैशुताई आहे, ताई एवढ्या आहेत, स्वातीताई आहे, साक्षीताई आहे, नयनाताई आहे. ताईंची नावं पण लक्षात अगिनत ताई आहेत, त्यांची नावं देखील मी घेऊ शकत नाही, एवढ्या ताई आहेत. मला एवढ्या बहिणी आहेत. माझ्या आज 14K subscriber आहेत, त्यातून 12-13K तरी माझ्या फक्त बहिणी आहेत आणि बाकीचे राहिलेले भाऊ आहेत. मग त्या बहिणींनी मला कसं एक जगाय हिंमत भेटेल अशा कमेंट केल्या आणि तुम्ही मला अशी कमेंट करताय की मला कसं मरण येईल. मेल्याच्या नंतर, मी मेल्याच्या नंतर तुम्हाला काय मिळणार हे तर माहीत नाही मला, पण प्लीज तुम्ही मला जशी कमेंट केली ना ताई, तशी कोणाला एखाद्याला नका करत जाऊ. एखादा माणूस दुःखात असला की तुमची कमेंट बघून पटकन तो खरंच मरून जाईल, खरंच तो काय तर करून घेईल स्वतःला. बास, मला या विषयावरती काही जास्त बोलायचं नाही. इथून पुढं तरी अशी कमेंट नका करू, बस एवढीच विनंती करतो.